हा एवढा मॅजिकल चहा आहे की यामुळे तुमच्या शरीरावरील चरबी अगदी मेणासारखी वितळणार आहे. तुम्ही डाएट करू नका, तुम्ही एक्सरसाइज करू नका, पण तुम्हाला एवढा जबरदस्त रिझल्ट बघायला भेटणार आहे की तुम्ही हा चहा एकदा या चहाच्या प्रेमात पडला ना की रोज तुम्ही बनवल्याशिवाय राहणारच नाही. आणि जेव्हा तुम्ही वेइंग स्केलवरती अशा पद्धतीने जेव्हा चेक करायला राहाल ना, तर रोज तुम्हाला माझ्यासारखं असं वेट कमी झालेलं दिसणार आहे. हिवाळ्यामध्ये प्रामुख्याने आपल्या सगळ्यांना एक समस्या खूप जास्त होते, ती म्हणजे आपलं वजन खूप जास्त वाढतं. आता जे बारीक आहे त्यांना तर हे समजणार नाही, पण ज्यांना की खाऊन पिऊन सुद्धा अगदी आपण असं म्हणतो की आम्ही कमी खाते तरी माझं वजन अगदी हवा जरी मी गिळली की मी फुगते अशा टाईप होतं, त्यांच्यासाठी हा हॅक एकदम जबरदस्त आहे. त्यामुळे हा कधी घ्यायचा, कसा घ्यायचा, प्रमाण किती आहे, सगळं स्टेप बाय स्टेप बघा. हा व्हिडिओ तुम्ही 1.5x वरती स्पीड वरती बघू शकता, म्हणजे तुम्हाला पटकन लक्षात येईल, पण स्किप करू नका. आपल्याला काय करायचं आहे तर हा चहा बनवण्यासाठी आपल्याला स्टीलचं पातेलं मी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकते. तुम्ही तुमच्या घरातल्या मेंबरसाठी पण हा चहा बनवू शकता आणि त्या हिशोबाने इकडे पाण्याचं प्रमाण तुम्हाला राहणार आहे. आपण वेट लॉस पावडर शेअर केली आहे, भरपूर सारे प्रोटीन शेक सुद्धा शेअर केले आहेत, सगळ्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला तुम्हाला मिळणार आहे. आता मी एक ग्लास पाणी यासाठी घेतलंय कारण मी एकटीसाठीच बनवती आहे आणि हा चहा एवढा जबरदस्त आहे की सकाळी उठल्याबरोबर, रात्री झोपण्याच्या आधी किंवा मध्ये तुम्ही कधीही घेऊ शकता. जेव्हा तुम्हाला चहाची तलब येते आहे तेव्हा तुम्ही हा चहा बनवून पिऊ शकता. हा चहा एवढा भारी आहे की आपल्या शरीरातील जे काही इन्फ्लामेशन झालेलं आहे ते इन्फ्लामेशन झटक्यात दूर करणार आहे आणि हे फक्त हिवाळ्यातच होऊ शकतं. ते का हे मी समोर सांगते. आता इकडे पाणी गरम व्हायला लागलं आहे, यामध्ये आपण टाकतो आहे थोडंसं जिरं. लक्षात घ्या, आपण थोडं थोडंच गोष्टी वापरणार आहोत आणि ज्यांना कोणाला गरमीचा त्रास होतोय, मुळव्याचा त्रास आहे, त्यांनी काय काय गोष्टी स्किप करायच्या हे समोर सांगते. तर जिरं घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं, अर्धा चमच्याच्या अर्ध घेतलेलं आहे. जिऱ्यामुळे चयापचय क्रिया छान जी आहे ती होते, त्याचबरोबर आपल्या शरीरातील जी चरबी आहे ती फास्ट पद्धतीने मेल्ट होण्यास खूप मदत करते. त्यानंतर जेवढा आपण जिरं घेतलंय तेवढीच आपल्याला सोप घ्यायची आहे. ज्यांना कोरोना मूळव्याध वगैरे आहे, सोपमुळे जे आहे तुमच्या शरीरात थंडावा मिळतो आणि सोफामुळे तुमच्या शरीरात जे आहे जी चरबी साठलेली आहे ती मेल्ट होण्यास खूप मदत होते, मेटाबॉलिझम बूस्ट होतं, डायजेशन एकदम प्रॉपर पद्धतीने होतं. आपण अगदी झोपलो तरी ह्या ड्रिंकमुळे आपल्या शरीरामधील कॅलरीज बर्न होणार आहे आणि आपल्या शरीरातील चरबी ही मेल्ट होणार आहे. त्यामुळे हे ड्रिंक बनवाच बनवा. त्यानंतर आपल्याला टाकायचंय ओवा. ओवा थोडासाच टाकायचा आणि ज्यांना मूळव्याध वगैरे नाही त्यांनी हा स्किप केला तरी चालते, सॉरी म्हणजे ज्यांना मूळव्याध आहे त्यांनी हा स्किप केला तरी चालते आणि ज्यांना नाही त्यांनी तर ओवा आवर्जून घ्यायचा आहे. आता ज्यांची कोणाची डिलिव्हरी झाली आहे त्या महिलांनी काय करायचं, जिरं, सोफ आणि ओवा या तीनचं ड्रिंक अगदी तुमची आज डिलिव्हरी झाली असेल किंवा पुढे होणार आहे तर हे पहिल्या दिवसापासून स्टार्ट करायचंय. म्हणजे तुम्हाला वेगळं असं वेट लॉस साठी करायची काही वेगळं गरज नाहीये, कारण तुम्ही फिडिंग करत असता त्यामुळे बऱ्याच तुमच्या कॅलरीज ऑलरेडी बर्न होत असतात. त्यामुळे तुम्ही हे पाणी ओव्हरऑल दिवसभर जरी पिलं तरी तुम्हाला जबरदस्त असा रिझल्ट बघायला भेटणार आहे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नाही ऍड केला तरीही चालेल, कारण ऑलरेडी आपल्या शरीरात भरपूर उष्णता जी आहे ती वाढलेली असते, त्यामुळे आपण हेच घेतलं तर उत्तम आहे. अर्धा चमचा आपल्याला धने घ्यायचे आहेत. धने यामध्ये टाकायचे आहेत. धन्याची पावडर तुमच्याकडे असेल घरगुती केलेली ती टाकू शकता तुम्ही, पण साबूत धने टाकले आणि ते थोडेसे क्रश करून टाकले तर अजून चांगला फ्लेवर याचा येऊन जातो. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे जे सगळ्यांच्या घरी अगदी इझिली अवेलेबल आहे आणि ज्यांना कोणाला शुगर वगैरे आहे, प्री डायबिटिक आहे किंवा टाईप 1 टाईप 2 आहे शुगर, त्यांनी तर हे दालचिनीचं पाणी पिणं खूप गरजेचं आहे. दालचिनी टाकायची आहे कारण दालचिनीच्या पाण्यामुळे आपल्या रक्तातील साखर नियंत्रित होण्यास खूप मदत होत असते. दालचिनीमध्ये एवढे पॉवरफुल गुणधर्म असतात की आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम सुद्धा बूस्ट करतं आणि यामध्ये आपण जेही पदार्थ टाकले ते असे पदार्थ आहे की यामुळे आपलं डायजेशन प्रॉपर होतं, मेटाबॉलिझम प्रॉपर होतं, आपल्या शरीरातील ज्या काही चरबी आहे ती मेल्ट होण्यास मदत होते आणि आपण अगदी आराम जरी करत असलो तरी पण हे पदार्थ असे काम करतात की त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे आहे अगदी कॅलरीज बर्न होण्याचं काम ऑलरेडी सुरू असतं. त्यानंतर अद्रकीचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि चांगलं अशी त्याची साल धुवून घेतली मी आणि साल काढून नंतर आपण यामध्ये किसून टाकतोय जेणेकरून त्याचा फ्लेवर खूप लवकर या पाण्यामध्ये येईल आणि अद्रक आपल्याला आवर्जून यामध्ये टाकायचीच आहे. अद्रकीमध्ये तुम्हाला माहितीच असेल खूप जबरदस्त अशा प्रॉपर्टीज असतात आणि अद्रक हे एवढं जबरदस्त आहे की हे सुद्धा आपल्या शरीरातील चरबी कमी करण्यास मदत करतं. इकडे मी घेतलेली आहे ओली हळदचा तुकडा. हा, आता मी तुम्हाला जे स्टार्टिंगला म्हटलं होतं ना की हिवाळ्यातच हे होऊ शकतं, तर कारण हिवाळ्यामध्ये तुम्हाला ओली जी हळद आहे ती सहज उपलब्ध होते, त्यामुळे हळदीचा नक्की वापर करा. हळद आपल्या शरीरातील इन्फ्लामेशन दूर करण्यास खूप जबरदस्त पद्धतीने मदत करते आणि हा चहा जर उपाशी पोटी तुम्ही घेतला ना, तुम्हाला काय सांगू मंडळी, याची एवढे अनगिनत असे याची इम्पॉर्टन्स आहे, एवढे जबरदस्त आहे की तुम्ही हे एक हप्ता जरी घेतलं ना तर तुम्हाला मॅजिक डिफरन्स तुमच्या शरीरामध्ये बघायला भेटणार आहे. एवढा जबरदस्त चहा हा आहे. चहा म्हणा, ड्रिंक म्हणा, पेय म्हणा, तुम्ही काहीही म्हणू शकता. ओली हळद आपल्याला घ्यायची, ओली हळद नसेल तर घरी जी आपली मसाल्यादानीतली हळद असते त्या हळदीचा वापर तुम्ही केला तरीही चालेल, थोडीशी टाकू शकता. पण हळद आपल्याला आवर्जून आपल्या वेट लॉस जर्नीमध्ये ऍड करायची आहे ड्रिंकमध्ये, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये जे इन्फ्लामेशन आले आहे ते कमी होईल. बऱ्याच जणांच्या शरीरावरती वेट तर असतं पण बऱ्याच जणांच्या शरीरावरती सूज खूप जास्त असते, तर ते वॉटर रिटेन्शनमुळे सुद्धा होतं. बऱ्याच जण पाणी जास्त प्रमाणात पित नाही, त्यामुळे पाण्याचं इंटेक तुम्हाला वाढवायचा. हिवाळा आहे, मला माहिती आहे पाणी जास्त जात नाही, तर अशांनी अशा पद्धतीचे ड्रिंक बनवून पिणं किंवा मग ताक पिणे किंवा मग असे फ्रुट्स वगैरे खाणे की ज्यामध्ये चांगल्या पद्धतीने पाणी आहे ते तुम्ही नक्की करू शकता. आता हे आपल्याला 5 ते 7 मिनिटं चांगलं उकळू द्यायचंय. दुसऱ्या साईडला आपण ज्या कपामध्ये हे पिणार आहोत तिथे थोडीशी एक प्रोसेस करून घ्यायची. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, आपल्या 2 ते 3 चमचे पाणी घ्यायचं आहे कपामध्ये. ही प्रोसेस आपल्याला आपण उठल्याबरोबर अंघोळ करण्याच्या आधी किंवा फ्रेश होण्याच्या आधी करा, म्हणजे काय होतं तुम्ही फ्रेश होण्यापर्यंत हे सगळ्या काही गोष्टी रेडी होतील आणि तुम्ही आरामशीर बसून हे पिऊ शकाल. चिया सीड्स तुम्हाला घ्यायचे आहेत अर्धा चमचा, आणि जर तुमच्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात उष्णता आहे तर तुम्ही इथे सब्जा सीड्स सुद्धा घेऊ शकता थोडेसे. चिया सीड्स आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो ते भिजत घालावे लागतात, म्हणून आपण हे भिजत घालण्यासाठी ठेवले. उकळी आल्यानंतर 5 ते 7 मिनिटं मंद आचेवरती न करता मीडियम आचेवरती आपल्याला हे चांगलं उकळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता पूर्ण याचा कलर चेंज झालेला आहे आणि मीडियम आचेवरती ठेवल्यामुळे हे पटकन जे आहे थोडं रिड्यूस सुद्धा होतं आणि यामध्ये जे आपण पदार्थ टाकलेत ते पूर्ण पदार्थाचा अर्क आपल्या या पाण्यामध्ये येतो. आता आपण इकडे जे आहे हे बंद करून घेऊयात, कारण याच्यामध्ये जे आपण पदार्थ टाकले ते सगळ्यांचा अर्क आता ह्या पाण्यामध्ये आलेला आहे. चिया सीड सुद्धा आपण भिजत घातलेले होते, ते सुद्धा चांगले भिजत आलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचंय आणि हा जो काही ज्यूस आहे, ड्रिंक आहे, चहा आहे, हा आपल्याला प्यायचा आहे. पण यामध्ये अजून 1 ते 2 इंग्रेडिएंट आपल्याला घालायचे ते तुम्हाला सांगते. आता जे पाणी उरलं आहे त्यामध्ये अर्धा ते 1 लिटर पाणी टाकून दिवसभर तसं ठेवा आणि तुमचं डिटॉक्स वॉटर घरच्या घरी तयार झाले किंवा त्यामध्ये ऍडिशनल पुन्हा तुम्ही पाणी टाकून अशाच पद्धतीने उकळू शकता. लिंबू घ्यायचा आहे आणि लिंबाचे 1 ते 2 थेंब यामध्ये टाकायचे. हे थोडं हे फार गरम आहे त्यामुळे हे कोमट झालं तर मग यामध्ये तुम्ही ऍडिशनल अर्धा चमचा जे आहे मध टाकू शकता, पण गरम गरम मध्ये बिलकुल मध टाकायचं नाहीये. मी घेत नाहीये मध यामध्ये, कारण हे गरम आहे म्हणून. आणि हे लक्षात घ्यायचंय तुम्हाला, कोमट असलं तेव्हाच मध टाकायचं, नाहीतर ते वेगळंच होऊन जातं. तर अशा पद्धतीने आपलं हे ड्रिंक तयार झालेलं आहे. हे ड्रिंक जर तुम्ही सकाळी उपाशी पोटी घेतलं तर तुम्हाला जबरदस्त रिझल्ट बघायला भेटेल. पण त्याचबरोबर तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी सुद्धा हे ड्रिंक घेतलं आणि जेवणानंतर, रात्रीच्या जेवणानंतर 2 तासांनी हे ड्रिंक घेतलं तर तुम्हाला खूप अनगिनत असे याचे फायदे भेटणार आहे. फक्त तुम्ही एक हप्ता जरी हे पेलं तर तुमच्या शरीरामध्ये जीही तुम्हाला बिमारी आहे वगैरे, सूज खूप जास्त येते, वॉटर रिटेन्शन होत आहे, सगळं काही नाहीसं होणार आहे. एवढं जबरदस्त हे चहा आहे. हा चहा तुम्हाला आवडल्यास like, share, comment, subscribe, follow आणि हो, सगळ्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. मग पटकन चहा प्या.